मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये स्वराला आता आई आणि क्षमा या दोघीही भेटायला येतात. तेव्हा आता स्वराला खूपच आनंद होतो. ती म्हणते की तुम्हाला कोणी इथे भेटायला बोलवलं? त्यावेळी शुभंकर म्हणतो, मीच त्यांना भेटायला बोलवलं आहे. तेव्हा शुभंकरचे सर्वजण आता आभार मानतात. एकमेकांना आता सर्वजण भेटतात. क्षमा ही लाडाने स्वराच्या डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, स्वराला भेटून खरंच मला खूप आनंद झाला. त्यावेळी वैदेही म्हणते, तुम्ही आमचं सामान घेऊन आलात का? तेव्हा आई म्हणतात, नाही, सामान घेऊन नाही आलो, सत्य जाणून घेण्यासाठी आलो आहोत. अगं आहेस कोण तू नक्की? तेव्हा वैदेहीला आता घामच फुटतो, काय बोलावं हे कळत नाही. त्यावेळी क्षमा म्हणते, तू आणि निरंजन मामा हे दोघेही सख्खे भाऊ बहीण आहात हे आम्हाला माहीत होतं, परंतु मल्हार भाऊजींसाठी हा खरंच खूप मोठा धक्का होता. तू खरंच वैदेही आहेस का, असं ती आता वैदेहीलाच विचारू लागते. तेव्हा तू आहेस तरी नक्की कोण, असं आता आई विचारू लागतात. तेव्हा वैदेही घाबरते, तिला घामच फुटतो, पण ती आता सर्व सत्य सांगते की मीच वैदेही आहे. हे ऐकताच वैदेही आणि आईला खूप मोठा धक्का बसतो. क्षमा आणि आई पुन्हा म्हणू लागतात की अगं तुझ्या नावाने तर आईने आणि श्राद्ध घातलं होतं. त्यावेळी आता मामा म्हणतात, मी सुद्धा तिचं श्राद्ध घातलं होतं, स्वतःच्या हाताने माझ्या वैदेहीला अग्नी दिला होता, पण ती वैदेही नव्हती, ती मंजुळा होती. आता हे ऐकताच क्षमाने आईला पुन्हा एकदा धक्का बसतो. स्वरा म्हणते, आम्हाला होळीच्या अगोदरच सर्व काही समजलं, काही सांगायच्या आतच मल्हार गुरुजींनी आम्हाला बाहेर काढलं, आमच्यासमोर काहीही ऑप्शन नव्हता. तेव्हा आता वैदेही म्हणते, माझंच सर्व काही चुकलं, मी तुम्हाला खरं तर ही गोष्ट सांगणारच नव्हते. सगुण आईने माझा हाताचा ठसा त्या प्रॉपर्टीच्या पेपरवर घेतला तेव्हा हे बिंग फुटलं. तेव्हा आता पुढे घडलेला सर्व प्रकार ती सांगू लागते. तेव्हा आई आणि क्षमा लगेच तिच्यावर विश्वास देखील ठेवतात. पुढे वैदेही सांगू लागते की माझी स्वरा ही तिच्या वडिलांच्या घरीच राहत होती, म्हणून मी कुणाला काही बोलले नाही. तिच्या वडिलांचं छत्र तिला मिळालं म्हणूनच मला खूप आनंद झाला होता. खरं तर मी हे कुणाला कधीही सांगणार नव्हते, पण काय घडलं हे मी तुम्हाला आता सांगितलंय. मी ठरवलं होतं की मंजुळा बनूनच मी या घरामध्ये राहणार, कारण खरी मंजुळा तर कधी या घरात येणार नव्हती. मी माझ्या मनावर दगड ठेवून हे सर्व काही केलं. तेव्हा आता मल्हारला ही गोष्ट समजायलाच हवी की तू वैदेही आहे असं आता आई म्हणतात. तेव्हा त्यांना आता खूप वाईट वाटत असतं की मंजुळा या जगात नाही आहे, पण आता वैदेही समोर असल्यामुळे कशाबशा त्या स्वतःला सावरतात. स्वरा म्हणते की मल्हार गुरुजींना कळायलाच हवं की आमच्या दोघींचं त्यांच्याशी नक्की काय नातं आहे, पण हे लगेच आत्ता नको, आत्ता आपण जर सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आम्ही जेव्हा त्या घरात येऊ ना तेव्हाच आपण सर्व काही आता त्यांना सांगूयात. क्षमा म्हणते की आपण हे सर्व काही आता खरंच मल्हार भाऊजींना सांगायला हवं, यांना यांचा हक्क मिळवून द्यायला हवा. निरंजन मामा आता रडतच म्हणतात, पण मल्हार गुरुजी तर काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीयेत. त्यावेळी स्वरा देखील रडते आणि म्हणते, खरंच ना, मल्हार गुरुजी तर माझ्याकडे पाहतसुद्धा नाही. क्षमा म्हणते की आपल्याला असं हार मानून नाही चालणार ना स्वरा, प्रयत्न तर करायलाच हवेत आणि ते प्रयत्न तुला आणि तुझ्या आईला आता मिळून करायचे आहेत. म्हणतात की एकदा का माझ्या मल्हारला पटलं ना, मग सर्व प्रश्न सुटतील आणि स्वराला तिचे बाबासुद्धा मिळतील. आता स्वरा या विचारानेच खूप खुश होते. पुढे आता क्षमा ही वैदेहीला धीर देत म्हणते की वैदेही, आता तुलाच तुझी ओळख पटवून द्यावी लागेल, तेव्हा सर्व काही ठीक होईल. तेव्हा वैदेही आता विचार करू लागते की मल्हारला कसं खरं सांगायचं, कसं सत्य सांगायचं. त्या दिवशी पिहू आता ब्रेकफास्ट करण्यासाठी बसलेली असते, तेव्हा क्षमा म्हणते, पिहू तू आता ज्यूस घेऊ नकोस, कारण दूध पिणं मग होत नाही, ज्यूस काय मी दुपारीसुद्धा देईल तुला. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते. तेथे आता मोनिका येते आणि गुड मॉर्निंग एव्हरीवन असं सर्वांना म्हणते आणि पिहू शेजारी बसू लागते. त्यावेळी पिहू आता रागातच म्हणते की गेस्टची जागा ही नाही आहे, आमच्या घरच्या खुर्च्यांवर तुम्ही बसायचं नाही, तुम्हाला जी जागा दिली आहे ना त्यावर बसा आणि आमच्या घरचा मेंबर होण्याचा प्रयत्न देखील करू नका. मोनिका पूर्णपणे घाबरून जाते की पिहू अशी का बोलते मला. तेव्हा ती विचारते, पिहू बाळा असं का बोलते? तेव्हा क्षमा म्हणते, उगीच वाद नको मोनिका, तुला जागा दिली ना मल्हार भाऊजींनी, मग तिकडे जाऊन बस, मी तुझ्यासाठी ब्रेकफास्ट पाठवते, दाराशी आलेल्यांना असं उपाशी ठेवायची आम्हाला सवय नाही आहे असं म्हणून ती श्वेताला म्हणते, मोनिकाचा ब्रेकफास्ट तिकडे पाठव. तेव्हा ठीक आहे असं श्वेता म्हणते. तर आई ह्या खूपच चिडतात आणि म्हणतात, मोनिका अगं तुला किती वेळा सांगितलं तरी तू ऐकायचंच नाव घेत नाही. अगं एखादी दुसरी असती ना तर घर सोडून केव्हाच गेली असती, पण तू नाही चिटकून तर इथेच चिटकून बसलीस. आता काही दिवसात स्वरा आणि वैदेही इथे पुन्हा येणार आहे, त्यामुळे अपमान किती सहन करायचा हे तुझंच तू ठरव. मोनिकाचा एवढा अपमान झाल्यानंतर ती रागातच तेथून जाते. घरच्यांचा प्रचंड राग आलेला असतो, पण ती तो सर्व राग आता आतल्या आत गिळून घेते. दुसरीकडे आता स्वरा म्हणते की बाबांना कसं पटवून द्यायचं, ही वैदेही आई आहे आणि मी त्यांचीच मुलगी आहे. त्यावेळी शुभंकर म्हणतो, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी मल्हारला भेटायला चाललो आहे, तुम्ही तोपर्यंत ब्रेकफास्ट करून घ्या असं म्हणून तो आता त्या दोघींना ब्रेकफास्ट करायला सांगतो. दुसरीकडे मोनिका आता रूममध्ये बसलेली असताना श्वेता तिला म्हणते, बाथरूम रिकामं आहे, जर तुम्हाला आंघोळ करायची असेल तर करून घ्या मॅम. मोनिकाचा आता संताप संताप होतो. ती म्हणते, तू मला सांगणार मी कुठे आंघोळ करायची आणि कुठे नाही? तेव्हा श्वेता आता गुपचूप तेथून जाते. तेवढ्यातच तेथे आता सनी येतो आणि म्हणतो, हेच पाहायचं राहिलं होतं. सनी येताच आता मोनिकाला खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, सनी तू इथे कसा आलास? त्यावेळी तो म्हणतो, प्लीज मी तुला अजूनही सांगतोय, तू इथे राहू नकोस मोनिका, चल आपल्या इकडे, मी तुला घेऊन जातो असं म्हणून तो तिची बॅग घेत असतो. मोनिका प्रचंड चिडते आणि लगेच त्याच्याकडून ती बॅग घेऊ लागते. तेवढ्यातच ती आता सर्व नोकरांना आवाज देते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता याला घराबाहेर काढा, या सनीला कोणी आतमध्ये बोलवलं? तेव्हा कृष्णा म्हणतो, सॉरी मॅडम.
मला मल्हार सरांनी सांगितलंय मोनिका मॅडमच्या कोणत्याच ऑर्डर फॉलो करायच्या नाहीत. तेव्हा सनीला समजतं की मल्हारने पूर्णपणे आता मोनिकाबरोबरचे संबंध तोडून टाकले आहेत. तेव्हा सनी पुन्हा म्हणू लागतो, मोनिका ऐक अगं, हेच ऐकायचं राहिलं होतं ना, आता तुला नोकरासारखी वागणूक देत आहेत, चल माझ्याबरोबर. पण आता माझ्या सामानाला हात लावायची तुझी हिंमतच झाली कशी, असं म्हणून मोनिका रागातच सनीच्या कानाखाली आता मारणार असते. तेवढ्यातच तेथे आता पिहू येते आणि आंटी अजिबात माझ्या डॅडला हात लावायचा नाही असं म्हणते. त्यावेळी आता सनीला खूप आनंद होतो की पिहू मला पहिल्यांदा डॅड म्हणाली. तर मोनिका प्रचंड घाबरते, तिला आता धक्काच बसतो की आता माझ्या बाजूने कुणीच राहिलेलं नाही, सनी आणि पिहूसुद्धा एकत्र आलेत. त्यानंतर सनी हा पुढे येतो आणि पिहूसमोर बसतो, म्हणतो बेटा तू काय म्हणालीस? तेव्हा ती म्हणते मी डॅड म्हणाले. शुभंकरला आता खूप बरं वाटतं. तो म्हणतो की मी पहिल्यांदाच आज तुझ्या तोंडून डॅड हा शब्द ऐकला, मला खूप छान वाटलं, असं म्हणून तो तिला आता जवळ घेणार असतो. तेवढ्यातच मोनिका पुढे येते आणि रागातच पिहूच्या कानाखाली मारणार असते. तेव्हा तोच हात आता शुभंकर पकडतो आणि रागातच तिला म्हणतो, आज शेवटचा माझ्या पिहूवर तू हात उचललास, यापुढे उचलला तरी याद राख मी विसरून जाईल की तू पिहूची आई आहेस. म्हणून शुभंकर पुन्हा एकदा म्हणतो, पिहू मला एकदा डॅड म्हणणार. ती म्हणते सॉरी अंकल, मी तुम्हाला हग करू शकत नाही आणि डॅडसुद्धा म्हणू शकत नाही, असं म्हणून ती आता बाजूला होते. तेवढ्यातच मल्हार तेथे येतो आणि काय चाललंय माझ्या या घरामध्ये असं जोरातच त्याच्यावर ओरडतो. शुभंकरचा नाईलाज होतो. तो म्हणतो, मल्हार मी तुझ्याकडे का आलोय माहिती आहे का? अरे मी तुला एक सत्य सांगायला आलोय, खरंच ती वैदेही आहे आणि तू स्वराला व वैदेहीला असा बाजूला का ठेवतोस मला कळतच नाही. तू त्यांचा स्वीकार कर, कारण स्वरासारखी अगदी निरागस मुलगी, दोघेही एकमेकांवर किती विश्वास ठेवत होता आणि आज असं काय झालं? घरातील सर्वजण आता तेथे आलेले असतात. म्हणतो की तू त्यांची वकिली करण्यासाठी इथे आला का, त्यांनी पाठवलं का तुला? तो म्हणतो मी स्वतःच आलोय. अरे पण स्वराचं गाणं म्हणजे श्वास आहे आणि तो श्वास तू तिच्यापासून हिरावून घेतला, हे मला नाही आवडलं. तेव्हा मल्हार म्हणतो काय करायचं काय नाही हे माझं मला समजतं, तू माझ्या कुटुंबामध्ये अजिबात इंटरफेअर करायचं नाही, असं म्हणून तो सनीला जायला सांगतो. ही सनी आता तेथून निघतो. तो आता मल्हारला म्हणतो, ह्या बाईला अजिबात तुझ्या घरात ठेवू नको, नाहीतर माझे शब्द तुला आयुष्यभर सतावत राहतील, ही बाई तुमच्या घराचा सत्यानाश करेल, असं म्हणून तो तेथून जातो. घरातील सर्वजण रागात मोनिकाकडे पाहतात. इकडे बाप्पासमोर हात जोडत बाप्पाकडे प्रार्थना करते, काहीही झालं तरी माझ्या बाबांनी शुभंकर अंकलचं म्हणजे दाढीवाल्या काकांचं सर्व म्हणणं ऐकून घेऊ देत. तेवढ्यातच शुभंकर तेथे येतो. स्वरा विचारते काय झालं? तेव्हा शुभंकर म्हणतो काही काळजी करू नको बाळा, मी मल्हारला सांगितलंय, तो आता ऐकत नाही, पण लवकरात लवकर तुम्ही दोघीही मल्हारजवळ असणार. तेव्हा वैदेही आता स्वराला समजावते, तू काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल, तू खाऊन घे चल अगोदर. त्यावेळी स्वरा म्हणते, जोपर्यंत मल्हार गुरुजी माझ्या आईला ॲक्सेप्ट करत नाही तोपर्यंत मी खाणार नाही, असं म्हणून ती तेथून. वैदेहीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, दादा माझं नशीब तरी कसं आहे ना, मल्हार माझ्यासमोर असूनही एकीला अजून बापच ओळखू शकला नाही, असं म्हणून ती खूप टेन्शनमध्ये येते. मित्रांनो, पुढील भागामध्ये स्वरा विचारते, विजय काका मल्हार गुरुजी नाही आले का? अजूनही खात्री पटली नाही का ही माझी वैदेही आई आहे ते? त्यावेळी विजय म्हणतो, ते तर मल्हार आता तिला प्रत्यक्ष भेटूनच ठरवेल, पण एक गोष्ट सांगू का, तू कसं या मंजुळावर लगेच विश्वास ठेवला, कारण मलाही वाटत नाही की ही वैदेही आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.